हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Oesophagus. Oesophagusचा मराठीत अर्थ अन्ननलिका, घासन, ग्रसिका, अन्नवाहिनी किंवा तोंडापासून जठरापर्यंतचा अन्नमार्ग होत आहे. Oesophagusला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The esophagus is a tube leading from the throat to the stomach. दुसरा वाक्य आहे, The esophagus is usually muscular and pumps food into the intestine. तिसरा वाक्य आहे, The esophagus, stomach, small and large intestines were macroscopically normal. चौथा वाक्य आहे, Larvae then travel via the bronchi, trachea and esophagus to the gut. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.